टाकायचं राहिलं होतं, अंड पण टाकलं जातं फ्राय करण्यात. आमच्या असा उकाळा आलेला आहे. लॉलीपॉप म्हणजे चिकनचे असं तेलात टाकलेले आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी जयंत सारंग, आपल्या exploringjayantsarang channel तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज घरातच एक vlog करायचा आहे. तो म्हणजे एक रेसिपी म्हणजे आपली चिकनची रेसिपी आहे. आज सगळ्यांना वाटतं की आज चिकन बनवूया, तर चिकनची एक रेसिपी म्हणून मी विचार केला की चिकनची रेसिपी लोकांना दाखवूया कशी असते, कोकणातली चिकनची रेसिपी कशी असते, कोकणात कसं बनवलं जातं. तर कोकणात बनवण्याची पद्धत म्हणजे ती एक वेगळीच असते आणि त्याच्यात एक पॉईंट आहे. एक जो पॉईंट आहे तो मी आता सांगणार नाही, तो चिकनची रेसिपी बनवताना तुम्हाला समजेलच काय कमी केलं आहे आईने, आज कोणता पॉईंट कमी केला आहे जे त्याच्यामध्ये टाकतात, पण ते किती प्रमाणात टाकत असतं ते तिने एक पॉईंट तिने कमी केलेला आहे, तो बघायला तुम्हाला भेटेल. तर बघत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओचा आनंद घेता. चला जाऊया. बघा, असं शुद्ध पाण्याने असं चिकन धुतलं जातं.
शुद्ध पाण्याने चिकन धुवून घ्यायचे.
या मीडियम ना, मीडियम.
मित्रांनो, हे बघा, हे बारीक फोडे आहेत, मीडियम बारीक फोडे असतात.
पहिला कार्टून बघून हसू येत.
मोठे फोडे ठेवले की तशी म्हणजे कशी हॉटेलसारखी टेस्ट लागते.
मला जाणं नाही आवडत.
मीडियम बारीक वगैरे असेल तर टेस्ट अजून चांगली येते आणि प्रत्येकाच्या वाट्याला क्वांटिटी पण म्हणजे डिशमध्ये क्वांटिटी पण जास्त भेटते.
मीडियम किंवा बारीकच असतो. जाडी फोडे जरा खायला मजा नाही येत, त्याच्यामुळे चिकनची जी मजा खायची आहे ती बारीक फोडे मीडियम याच्यातच मजा आहे. चला आता पुढच्या प्रोसेसमध्ये बघूया काय आहे.
काय दिसतंय
हे फ्रायच.
तिथे? काय टाकलंस का त्याच्यात?
मीठ आणि लिंबू.
हां, मीठ आणि लिंबू ना?
हो. आता हे हळद नाही, आता आल्या लसणाची हे.
हे काय हळद टाकलं का? हळद लसणाची पेस्ट, गरम मसाला,
संपला आता नंतर टाक. लाल तिखट, काश्मीरी मसाला, लाल तिखट, धना पावडर,
हे धना पावडर,
जिरा पावडर,
जिरा पावडर,
दही आंबट, दही आंबटपणा येण्यासाठी.
दही, आंबटपणा येण्यासाठी दही.
घरचा मसाला, घरचा म्हणजे ते
आपण भाजीला वगैरे वापरतो.
भाजीला वगैरे वापरतो तो मसाला,
घरचा मालवणी मसाला.
मालवणी, घरचा मालवणी मसाला. काय बेसन?
एक चमचा बेसन, एक चमचा.
ह्याच्यात नाही टाकायचं?
त्याच्यात नाही. आणि
हे याचा रस्सा बनणार आहे आणि ह्याचा हे फ्राय करणार आहे.
तांदळाचं तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ फ्रायसाठी.
आता मिक्स करून ठेवायचं.
आता हे मिक्स केलं जाईल.
हळद
हळद राहिली, गरम मसाला राहिला होता, ह्याच्यात नाही टाकलं गरम.
त्याच्यात.
अंड टाकायचं राहिलं होतं, अंड पण टाकलं जातं फ्राय करण्यासाठी. त्याच्यात नाही ना?
त्याच्यात नाही.
आमच्या असं मिश्रण केलं जातं. हे फ्रायचं आहे आणि याचा रस्सा बनणार आहे.
नंतर दाखव.
भेटूया आपण आता पुढच्या प्रोसेस. कांदा टमाटा हे काय हे आहे रे?
फोडणीला.
फोडणीसाठी कांदा आणि टोमॅटोचं पेस्ट होती का? पेस्ट होती.
हो, ते तेलामध्ये हे करायचं, जरा भाजायचा. मग तेजपत्ता.
पहिलं काय टाकलं होतं? पत्तो, तेजपत्ता. हे काय कांदा आणि टोमॅटोचं पेस्ट.
जरा ह्यो इलो काय मग ते टाकायचं.
ओके, चिकन मसाला आणि मालवणी मसाला. त्यात आता थोडंसं हे गरम झाल्यानंतर ना
त्याचा उकळो इलो काय.
त्याच्यात हे नंतर टाकायचं. याला उकळा आल्यानंतर हे दोन मसाले टाकायचे, मालवणी मसाला आणि गरम मसाला. बघा आता आपण चिकन याच्यात टाकत आहोत. अर्धी पेस्ट, 2 चमचे ना,
मीठ,
थोडंसं मीठ, थोडंसं मीठ, टोमॅटो, ते पाणी टाकलं, थोडंसं पाणी टाकायचं.
पाणी.
आता मिश्रण करून घेतलं, शिजू दे.
आता मिश्रण करून घेतलं आपण. तर आपण थोड्या वेळासाठी आता ते शिजण्यासाठी जाईल. वरती ताट ठेवलं आपण. मित्रांनो, उकाळा आलेला आहे मस्तपैकी. आता आपण हे वाटप आहे, ते वाटप केलेलं असतं खोबरं बिबरं सगळं, खोबरं कांदा बिंदा लसूण, सुका खोबरं जास्त घ्यायचं, त्याच्यामुळे चव जरा वेगळी येते, चांगली चव येते मस्तपैकी.
खोबरा कांदा, सुका खोबरा जास्त घ्यायचा.
हे ढवळणार याच्यात खोबरं जरा कमी टाकलं तर टेस्ट अजून चांगली येते, जास्त खोबरं टाकलं तर मग गोड येणार. गोड चव कशी जरा आपल्या कोकणामध्ये कसं जास्त खोबरं टाकायची सवय आहे. बाहेर तुम्ही कधी हॉटेलमध्ये जेवलात तर तुम्हाला खोबरं जास्त भेटणार नाही, फक्त कोकणातच तुम्हाला समजेल जास्त भेटेल. तर आता जरा आईने जरा खोबरं कमी टाकलं आहे. आता परत ते उकळाय 10-15 मिनटं थांबायचं. असा उकाळा आलेला आहे. अरे वाह, क्या बात आहे. बुडबुड कशी येते मस्त आहे ना, तेजपत्ता पण दिसतो याच्यात. असं मस्त असं उकाळा आला पाहिजे, असं आहे जबरदस्त. आता खाल्यावर समजेल टेस्ट काय लागेल ती. हे बघा, फोडे बिडे मस्त दिसतात. खाताना तर मजा एक नंबर येणार. हे करण्यासाठी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. त्यात तापल्यानंतर मध्ये जे आपण मगाशी दाखवलं कुठं द्यायचंच होतं, जे आपण मिश्रण करून ठेवले होते ते लाल कलर टाकलं.
हा,
लाल कलर हा बघा, लाल कलर थोडासा टाकायचा म्हणजे आपल्याला लाल दिसण्यासाठी ते असतं.
लॉलीपॉप दिसले
हां, ते वाटले पाहिजेत म्हणून लाल कलर टाकतात, बाकी काय नाही. आता हे आपण या तेलामध्ये टाकणार, मस्त की तळून घेणार. तेलाचा आवाज येतो बघा, तेल तापतंय मस्त की. आता आई आपली मस्त ते जे मिश्रण केले ते लॉलीपॉप म्हणजे चिकनचे आता तेलात टाकलेले आहेत बघा. असं काही नाही की पायात टाकायचे, थोडे दुसरे पण फोडी बिडी असतात ते पण आपण तळू शकतो. मस्त की आता ते फ्राय होणार. बघा, असे लाल आणि थोडे चॉकलेटी कलरचे होतात. हे बघा मस्त आहे,
ते दाखव.
मस्त असे फ्राय झालेले आहेत. हो, मस्त फ्राय झालेले आहेत. हे बनवणारी माझी आई बघा, हे बघा आहे खरं सायचं
हाय.
त्यांना असं काही ना काही बनवतच असते. म्हणजे बनवत म्हणजे सगळं बनवणार, सगळं. तर ऑइली पदार्थ तर मरणाचे बनवणार जास्त, थकत नाही ती, बनवत राहते काही नाही. आता बघा अजून तुम्हाला डिशेस बघायला भेटेल काही काही दिवसांनी असंच. आता हे आता जशी चिकनची डिश तुम्हाला समजली असेल, फ्रायची पण आणि रस्सा बिस्सा कसा बनवला, तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली की नाही, म्हणजे चिकनची रेसिपी कशी वाटली आणि त्यात तुम्हाला एक पॉईंट तो समजलाच असेल, म्हणजे तो म्हणजे खोबरं. आपल्या मालवणाच्या कोकणामध्ये खोबरं जास्त वापरलं जातं. म्हणजे कोणतीही गोष्ट असू दे, चिकनच नाही, कोणतीही गोष्ट त्याच्यात खोबरं हे जास्त प्रमाणात वापरलं जातं. तर आईने आज विचार केला की चिकनच्या रेसिपीमध्ये आपण थोडंसं खोबरं कमी टाकूया. म्हणजे थोडंसं खोबरं कमी टाकलं ना, म्हणजे थोडंसंच टाकलं ना, तर चव मस्त येते आणि चिकन वेगळं लागतं मस्त, ती टेस्ट वेगळी असते. खोबरं जास्त टाकलं काय होतं, गोड लागतं. चिकन असतं व्यवस्थित, पण ते गोड लागतं थोडंफार. तर अशी चिकनची जी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा अशीच रेसिपी आणि कमेंटमध्ये लिहून सांगा कसं वाटलं तुम्हाला. व्हिडिओ नक्की आवडली असेल तर कमेंटमध्ये लिहून सांगा कसं वाटलं आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. असेच व्हिडिओ येत राहतील आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर माझ्या चॅनल जे नवीन युजर असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.